नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल अतिशय सुंदर अशी एक गवळण पाहणार आहोत. जर तुम्हाला ही गवळण आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
नाकी डोळी छान किती रूपवान, नाकी डोळी छान किती रूपवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान. नाजूक से गालयाचे कुरळे कुरळे बाल, नाजूक से गालयाचे कुरळे कुरळे बाल, ओठ गुलाबियाची ऐट बाज चाल, ओठ गुलाबियाची ऐट बाज चाल. बघताना बाई याला विसरे देह भान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान. नाकी डोळी छान किती रूपवान, नाकी डोळी छान किती रूपवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान. नैनी काजळ शोभे कुंडल कानी, नैनी काजळ शोभे कुंडल कानी, वेड लावून जाई याची अमृताची वाणी, वेड लावून जाई याची अमृताची वाणी. साऱ्याला भुरळ घाली बासरीची तान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान. नाकी डोळी छान किती रूपवान, नाकी डोळी छान किती रूपवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान. दिवसभर खेळतो हा गोप गड्या संग, दिवसभर खेळतो हा गोप गड्या संग, नाच गाण्यात होई सदा हा गदंग, नाच गाण्यात होई सदा हा गदंग. साऱ्या जगाला सांगे गीतेच ज्ञान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान. नाकी डोळी छान किती रूपवान, नाकी छान किती रूपवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान. राधे संगे झुला झुले वृंदावनी बाई, राधे संगे झुला झुले वृंदावनी बाई, त्रिलोकीनाथ असून राखतो हा गाई, त्रिलोकीनाथ असून राखतो हा गाई. साऱ्या विश्वाच करीतो कल्याण, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान. नाकी डोळी छान किती रूपवान, नाकी डोळी छान किती रूपवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान, लाखात शोभून दिसे कृष्ण भगवान.